ब्लॉगला एक वेगळंच वळण आणि वेगळंच म्हणजे असा वेगळाच उकार मिळणार आहे. आणि तर सुरुवातीलाच सांगतो सर्वांना की आपल्या नावावरून कविता हा माझा एक वेगळाच अनोखा असा काय म्हणतात त्याला, टॅलेंट, गुपित टॅलेंट आहे थोडासा. तर स्वामी समर्थांच्या कृपेनं तो मला मिळाला आहे. आणि सगळ्यांना पहिल्यांदा ही लाईव्ह शेअर करा आणि मग तुमच्या सगळ्यांच्या नावावरून कविता शायरी चालू करूया. मी 2 मिनिटात माझ्याही मित्रांना शेअर करतो. <coughs> तर पुन्हा एकदा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. तर लाईव्ह खरं म्हणजे खरं वास्तविक चालू झाले आहे आणि स्वामी समर्थांच्या कृपेनं आत्तापर्यंत जेवढी सगळ्यांची साथ मिळाली आहे अशीच पुढेही राहो हीच स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा टॉपिक म्हणजे आपण जे मी मध्ये बोललो होतो की आपलं आता कवितेचं स्वरूप चालू होणार, म्हणजेच आजच्या ह्या लाईव्हमध्ये कुणाचंही नाव, आता लाईव्ह चॅट ऑन केला आहे तर तुमचं नाव कमेंट करा 2 मिनिटात, किंवा तुमचं जेवढं पण एक नाव जे असतं स्टार्टिंग ते कमेंट करा, त्या नावावरून जागच्या जागी कविता म्हणजे शायरी. पण चॅनलला सबस्क्राईब करा आधी आणि लाईक करा आणि तुमचं नाव कमेंट करा. कमेंट केल्या गेल्या तुमच्या नावावरून शायरी म्हणजेच कविता, चारोळी कविता. तर एक व्ह्यू आलाय पण कमेंट नाही आली अजून. तर लवकर लवकर तुमचं नाव कमेंट करा. इथं कमेंट म्हणून ऑप्शन आला असेल लाईव्ह चॅट म्हणून, तर त्याच्यावर कमेंट केल्यानंतर तुमचं नाव इथं पडेल. आणि एक गोष्ट सांगायची होती ती म्हणजे आपलं जे फूड ब्लॉग होतं ते आज कंप्लीट केलं आहे आणि उद्या किंवा परवा दिवशी ते फूड ब्लॉग चॅलेंजचं समिता. तर ऐका, वाघ ना जसा तिने कधी पाहिला तो जसा चिता, वाघ ना जसा कधी तिने जसा पाहिला तो जसा चिता, परंतु त्यालाही न घाबरणारी ती लाडकी वाघीण आहे माझी ताई, कारण तिच्या नावानेच तिला ओळखतात, ती म्हणजे आपली लाडकी ताई समिता. कशी वाटली तेही कमेंट करा. तुमच्या आणि कोणाच्या नावावरून करायचं असेल, तुमच्या आणि कोणाच्या, एक नंबर, धन्यवाद.
समिताताई खूप खूप धन्यवाद. आणि लाईव्हमध्ये जी कोण पब्लिक असेल ही लाईव्ह डिलीट करणार नाही आहे. तुमचं जेवढं पण तुम्हाला जेव्हा पण ऐकायचे असेल पुन्हाही ऐकू शकताय कविता शायरी. फक्त पुन्हा ऐकायची असेल तर नवीन नावावरून तर ही लाईव्ह पहिल्यांदा सर्वांना शेअर करा, चॅनलला कमेंट करा आणि लाईक करून सबस्क्राईब करा विसरू नका. कमीत कमी तुमच्या भावाला किंवा तुमच्या मित्राला किंवा तुमच्या कुणाला पण XYZ मला तुम्ही जे कोणी समजत असाल, तुमचा मित्र विद्यार्थी कोण पण, तर त्याच्या एक चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी माझं पण तुमचं नाव सांगा, मी तुमच्या नावावरून कविता करू शकतोय. मला नाव जर समजलं तर मी करेन कविता. मैजन तुमचं नाव कळत नाही मला. लंकापती रावण, तुमचं नाव कमेंट करा म्हणजे तुमच्या नावावरून कविता करता येईल मला. तुमचं नाव कमेंट केल्याशिवाय तुमच्या नावावरून कविता करता येणार नाही. त्यामुळं आता जसं समिता ताईंची कविता म्हणजे समिता मॅडम होत्या त्यांच्या नावावरून कविता ऐकवली होती, तसंच तुमचंही नाव कमेंट करा. तुमच्याही नावावरून लाईव्ह ही फक्त 15 मिनिटाची असणार आहे, त्यामुळे तुमचं नाव लगेच पटकन कमेंट करा आणि चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि लाईक करून कमेंट करा विसरूच नका तुमचं नाव, म्हणजे तुमच्या नावावरून कविता करता येईल. आणि आज मोटिवेशन सांगायचं ते म्हणजे आपण फूडी ब्लॉग जे चालू केलं होतं, पण एक पब्लिक तुम्हाला सांगायचं आहे की मला व्हिडिओ करताना थोडं लाज म्हणून वाटत की सगळी बाबा हा तोंडाकडे बघायला आल्यात आणि ह्यांच्यासमोर व्हिडिओ कसं करायचं, आता काय करायचं, हे असं बोलतील तसं बोलतील. पण तिथंच काही लोकं अशी भेटल्यात जी व्हिडिओ माझे बघत होते आणि तिने स्वतः मला बोललेत की करतोस ते करत जा, टॉप करतोस आहे. एवढं बोलल्यावर मग खरोखर बाप लेवलचं मोटिवेशन माझ्या मनात जागं झालं की बाबा हां, विरोधक पण आहेत, तसंच आपल्याला सपोर्ट करणारे पण खूप जण आहेत, हेच लक्षात आलं माझ्या. त्यामुळं फक्त आता तुमचं नाव कमेंट करा, आज तुमच्या नावावरून कविता म्हणजे शायरी. तुमचं नाव कमेंट करा. रेहान, ओके ऐका.
विरोधक भरतील जरी चुकांमुळे तुझं कान, अरे विरोधक भरतील जरी चुकांमुळे तुझं कान, दुसऱ्यांच्या चुकांमुळे तुझं कान तू भरू देऊ नको. कारण एकच लक्षात ठेव, आपली फक्त बुद्धी इथंच चालवायची नाही तर टॉपला पण न्यायची आहे. आणि तो माझा भाऊ करून दाखवणार, ते म्हणजे रेहान. रेहान दादा, असगर गौंडी गौरमी भाई. कोणीही प्लीज लाईव्हला फोन करू नये, कारण फोन यायला लागले, त्यामुळं सध्या लाईव्ह डिस्कनेक्ट होते. लाईव्हला कोणीही फोन करू नये. आत्ता सध्या मला फोन येत आहेत, पण कोणीही फोन करू नये. तुमचं नाव लवकर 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 कमेंट करा. हाय दादा, हाय कमेंट करू नका, तुमचं नाव कमेंट करा, त्या नावावरून करता येईल मला कविता. तुम्ही नाव कमेंट करा तुमचं, त्याशिवाय मला तुमच्या नावावरून कविता करता येणार नाही. अभि माझं नाव अभि आहे का? अभि दादा, ओके. बातें करने वाले लोग जो बातें करते ही रहेंगे और समझने वाले सभी समझते रहेंगे सभी. और बातें करने वाले लोग तो बातें करते रहेंगे, समझने वाले अभी समझ लेंगे सभी. पर एक बात तो ध्यान में रखना मेरा भाई, कि तेरा नाम कोई अभी भी नीचे नहीं गिरा पाया और आगे भी नहीं गिरा पाएगा, क्योंकि जो दिल से सोचता है वो सिर से भी बहुत गर्म होता है, और वही है अपना भाई लाडला, मतलब अभी. संपला विषय. अभिदा कशी वाटली जरा सांगा, कारण जरासं अडखळलो पण कॉल एक यायला लागल्यात, त्यामुळं तसं व्हायला लागले. होय करतो, पण तुमचं नाव कमेंट करा. धन्यवाद अभिदादा. नंबर धन्यवाद धन्यवाद. तुमच्या सर्वांचं हेच असंच प्रेम राहू दे. आणि तुमच्या मित्रांचंही नाव सांगू शकतायत, पण त्यांना ॲड करा, म्हणजे त्यांना ऐकता येईल हे कविता, किंवा ही लाईव्ह त्यांना शेअर करा, ज्याच्यातून त्यांचं नाव येईल. आणि त्याने असगर काय सागर ते कळत नाही तुमचं नाव, त्यामुळं नाव प्लीज नीट जरासं कमेंट केला तर मी त्याच्या नावावरून कविता करेन.
आणि ह्या नावांचा उल्लेख फक्त तुमच्यापर्यंतच ठेवा किंवा लोकांना एक एक वेळा गैरसमज होतो की हा बाबा हे माझं नाव का वापरलं. असगरच नाव काय आहे हे कळत नाही आपल्याला दादा. असगर आहे की सागर आहे? असगर की बाबा. हां बरं ऐका, आता टॉपला जाण्याची जशी होणारच आहे इकडं व्हायरल खबर. अरे जशी टॉपला जाणारच जशी त्याची व्हायरलच होणार आता खबर. परंतु ही खबर पोचवायला फक्त एकच बादशाह ह्यो काफी आहे. आणि तसं नाव पण कमवायला ते म्हणजे नादाला पण लागायचं नाही. कसं गजमन असगर. अभि दादा ओळखले की. तर लवकर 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 कमेंट करा पब्लिक. तुमचं कमेंट आणि ज्याच्या नावावरून कविता आवडल्या त्यांनी डबल टॅप करून आता स्क्रीनवर प्लीज लाईक करा, म्हणजे कळल तर ज्यांना आवडले त्यांचं. अभिदादा खूप लाईक करून सांगा तुम्हाला आवडले का नाही ते. आवडली नसेल तरी पण लाईक करा म्हणजे कळल, आणि आवडली असेल तरी पण लाईक करा, म्हणजे किती लाईक पडतात त्याच्यावरून कळतंय डिसलाईक वगैरे ते. अभिदा, हां अभिदा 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 कॉलेजमध्ये भेटलो होतो. बरं आजचं मोटिवेशन काय देऊ, म्हणजे आज घडलेलं देऊ का कसं काय? चला पब्लिक तेवढंच थोडंफार आणि मोटिवेशन देऊया. ओळखलं ओळखलं तसं नाही. बरं चला पब्लिक एक मोटिवेशन झाडूया आपण, पण जे रिअल लाईफ असेल तेच आपण बोलतोय हा. बाकी म्हणजे ते म्हणतात की हा बाबा ह्यो ते अचिव्हमेंट करत पण नाही आणि फक्त बोलतोय तेवढं, किंवा जे त्याच्या आयुष्यात घडलेलं नसतंय तेच बोलतोय, हे बोलून उपयोग नाही आहे. त्यामुळं आपण जे पण आता मागच्या लाईव्हमध्ये बोललेलं आहे ते सगळं घडलेलं आहे आणि घडत आहे सगळ्यांच्या लाईफमध्ये. त्यामुळे फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा एवढंच मला माहिती आहे.
करता करविता तो आहे आणि स्वामी आणि आपला आशीर्वाद आणि आपले आईवडील हे फक्त निमित्त मात्र आहे. पण जे करणार आहे ते आपल्या हातात आहे आणि आपणच करू शकतोय. एवढंच आपल्याला माहिती आहे की करणार आहे बाबा, हा करायचा आहे आणि करणारच, एवढं जर लक्षात राहील ना, अचिव्हमेंट आपल्याला करण्यापासून कोणी रोखू शकत नाही. कोणी म्हणजे कोणी. आणि ज्यांचं कोणाचं आत्ताच्या लाईव्हमध्ये कविता करण्यासाठी नाव राहिलं असेल किंवा ज्यांचं लाईव्हमध्ये येण्यासाठी राहिले असतील त्यांनी उद्याच्या लाईव्हमध्ये येऊ शकताय. उद्या पुन्हा एक लाईव्ह घेऊया, त्यामध्ये तुमचं नाव कमेंट करा आणि त्यातून तुमच्या नावावरून कविता ऐका आणि तुमचं नाव कमेंट करू शकता, लाईक करू शकताय. किंवा आत्ता जसे सगळ्यांची कविता नावावर म्हणजे थोड्या जणांची झाली, कारण थोड्यांनीच कमेंट केली, आता व्ह्यूज एवढे येऊन सुद्धा. पण चला पब्लिक, उद्या भेटूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभरात्री.